सिंह राशीच्या लोकांनो, आता संपूर्ण जगात तुमचे नाव झळकणार आहे. आता सर्वत्र फक्त तुमच्याच नावाचा गजर होईल, कारण तुमच्या जीवनात एक भव्य परिवर्तन येणार आहे. बागेश्वर बालाजी महाराजांनी तुमच्यासाठी विशेष प्रार्थना केली आहे. बागेश्वर बाबांनी तुमच्या सर्व पीडा पाहून तुमच्यासाठी अर्जी लावली आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंद आणि सुख नांदेल. म्हणूनच आता तुमच्या जीवनात सर्वत्र उत्सव, आनंद आणि यश दिसेल, याची संपूर्ण खात्री आहे. भगवान श्री हरि विष्णू यांच्या कृपेने तुमच्या पाच प्रमुख मनोकामना पूर्ण होणार आहेत. होय, तुमच्या कुंडलीत असा महान योग निर्माण झाला आहे की तुमचे नशीब घोड्याच्या वेगाने धावू लागेल. लक्षात ठेवा, तुमच्या नशिबात आता मोठी झेप घेण्याची वेळ आली आहे. तुमचे भाग्य आकाशात उड्डाण घेण्यासाठी तयार आहे, कारण तुमच्या जीवनात आता एक मोठा चमत्कार घडणार आहे. तुमच्या नावाशी संबंधित एक मोठी बातमी समोर आली आहे. सिंह राशीच्या लोकांनो, विधात्याने लिहिलेलं कोणीही बदलू शकत नाही, पण आता विधात्याने स्वतः तुम्हाला एक मोठा संकेत दिला आहे. त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला आहे की आता तुम्हाला एक जबरदस्त सरप्राईज मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही आनंदाने नाचू लागाल. तुमचे अपूर्ण स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण तुमच्या प्रतीक्षेचा कालावधी संपला आहे. तुमच्या अनेक वर्षांच्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. फक्त चोवीस तास आणि तुमच्या जीवनात असा वारा वाहणार आहे जो सगळं काही बदलून टाकेल. मात्र हा वारा नकारात्मक नसेल तर तो तुम्हाला यशाच्या दिशेने पुढे नेईल. मेहनत कधीही वाया जात नाही. तुम्ही आतापर्यंत जितकी मेहनत केली आहे त्याचा योग्य फल तुम्हाला लवकरच मिळेल. अनेक वेळा प्रयत्नांना त्वरित यश मिळत नाही, पण योग्य वेळ आली की ते फळ नक्कीच मिळते. त्यामुळे तुमच्या प्रयत्नांना कधीच थांबवू नका. जितका अधिक प्रयत्न कराल तितके यश तुमच्या पावलांशी लोटांगण घालेल. काम सोडू नका जोपर्यंत ते पूर्ण होत नाही. मेहनतीसमोर संपूर्ण जग झुकते आणि यश नेहमी त्यालाच मिळते जो प्रयत्न करण्यात कधीही थकत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, जे लोक जीवनात मोठे यश मिळवू इच्छितात ते परिश्रम करण्यापासून मागे हटत नाहीत. त्यामुळे तुम्हालाही पूर्ण समर्पण आणि जोमाने काम करावे लागेल, तेव्हाच तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचू शकाल.
जे यश संघर्षाशिवाय मिळते ते सहसा जास्त काळ टिकत नाही. मेहनत करण्यासोबतच तुमचे कर्मसुद्धा उत्तम असायला हवे, कारण कर्मच तुमची खरी ओळख आहे. तुम्ही कोण आहात, काय आहात आणि किती लायक आहात हे सर्व तुमच्या कर्मांवर ठरते. त्यामुळे असे कर्म करा की संपूर्ण जग तुमचे नाव घेत राहील आणि तुमचे नाव असे असावे की ते घेताच प्रत्येक गोष्ट आपोआप पूर्ण होईल. तुमच्या जीवनात काय घडत आहे हे कोणालाही दिसत नाही, पण एकदा का तुम्ही यशस्वी होण्याच्या मार्गावर चालू लागलात की लोक तुम्हाला खाली खेचण्यासाठी प्रयत्न करू लागतात. तुमचे नातेवाईक, मित्र, शेजारी हे सर्व तुम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न करतील. पण जेव्हा तुम्ही संघर्षात असता तेव्हा कोणीही मदतीला येत नाही. जर एखादी व्यक्ती सुद्धा तुम्हाला खरी साथ दिली तर तुम्ही मोठ्या उंचीवर जाऊ शकता. पण आता तुम्हाला कोणाच्याही मदतीची गरज नाही, कारण आता काळ स्वतः तुमच्या बाजूने आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या पाच मोठ्या इच्छा ज्या आजपर्यंत अपूर्ण राहिल्या होत्या त्या आता पूर्ण होणार आहेत. आणि मी तुम्हाला खात्री देतो की त्या कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होतील. पण फक्त एक अट आहे, तुम्ही हा संदेश संपूर्ण वाचला पाहिजे. कैलाशपती महादेव तुम्हावर कृपा करीत आहेत आणि हे तुम्हीही जाणता की जेव्हा महादेव कोणावर प्रसन्न होतात तेव्हा त्याला काहीही कमी राहत नाही. महादेव त्या भक्ताच्या झोळीला संपूर्ण संपत्तीने भरतात आणि आता हेच तुमच्या बाबतीत घडणार आहे. तुमची झोळी सोन्या चांदीने भरली जाणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. तुमच्याकडून आता गरिबी लोप पावणार आहे. आता तुमच्या जीवनात असा मोठा बदल येणार आहे की तुम्हाला कोणतीही चिंता उरणार नाही. तुम्हाला एक मोठा सरप्राईज मिळणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पना सुद्धा केली नसेल. महादेवांच्या कृपेने येत्या चोवीस तासात तुम्हाला पाच मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळतील. गाडी, बंगला, सोने चांदी आणि लाखो रुपये रोख स्वरूपात तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. हे सर्व काही एक भव्य आणि आश्चर्यचकित करणाऱ्या चमत्काराप्रमाणे तुमच्या जीवनात घडणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी पद आणि प्रतिष्ठेत वाढ, नवीन संपर्कांचा विस्तार, गुंतवणुकीचे नियोजन आणि सामाजिक बाबतीत सावधगिरी बाळगण्याची सुवर्णसंधी घेऊन आला आहे.
तुमच्या प्रयत्नांनी आणि मेहनतीने आज तुम्ही अनेक महत्त्वाच्या यशांची प्राप्ती करू शकता, जी तुमच्या जीवनात सुखद आणि सकारात्मक बदल घडवू शकते. हा दिवस तुमच्यासाठी नवीन दिशा आणि प्रेरणा ठरू शकतो, जी तुमच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेस मदत करेल. आजचा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्साहवर्धक ठरू शकतो, कारण जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये संधी आणि शक्यता भरपूर असतील. प्रेमसंबंध असो, व्यावसायिक जीवन असो किंवा कौटुंबिक वातावरण असो, प्रत्येक क्षेत्रात काही ना काही आनंददायी अनुभव येऊ शकतात. जे लोक प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूप विशेष सिद्ध होऊ शकतो. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला आज असे काही क्षण मिळू शकतात जेव्हा तुम्ही तुमच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करू शकाल. ही स्पष्टता तुमच्या नात्याला अधिक बळकट करेल आणि तुमच्यातील परस्पर समजूतदारी वाढेल. आजचा दिवस मनातील भावना व्यक्त करण्यासाठी आदर्श आहे. भावनांची देवाणघेवाण केल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल आणि दोघांमध्ये विश्वास दृढ होईल. जर तुम्ही कोणत्याही गोष्टीबाबत अस्वस्थ असाल किंवा एखाद्या विषयावर मोकळेपणाने बोलू शकत नसाल, तर आजचा दिवस हा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वोत्तम संधी प्रदान करतो. सिंह राशीच्या लोकांनो, कामाच्या ठिकाणी आज तुम्हाला तुमच्या चतुराईची आणि व्यावसायिक कौशल्याची चांगली संधी मिळेल. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना तुमच्या धोरणात्मक विचारसरणीने आणि कौशल्याने हरवू शकता. तुम्ही तुमच्या योजना यशस्वीपणे अंमलात आणू शकता आणि कार्यात यश मिळवू शकता. तुमच्या मेहनतीचे आणि कौशल्याचे कौतुक होईल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि सकारात्मक निकाल दिसून येतील. जर तुमच्याकडे कोणताही महत्त्वाचा प्रकल्प किंवा जबाबदारी असेल, तर त्याचे व्यवस्थापन करताना तुमची वेगवान विचारसरणी आणि कार्यक्षमता तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आजच्या दिवशी कोणत्याही कामात भागीदारी करणे तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकते, मग ती व्यावसायिक भागीदारी असो किंवा एखाद्या प्रकल्पात सहकार्य करण्याची संधी असो. तुम्ही आणि तुमचा भागीदार एकत्र मिळून उत्कृष्ट परिणाम साध्य करू शकता. हा तो काळ आहे जेव्हा तुम्ही संघभावनेचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे अनुभवाल. एकत्रितपणे केलेले प्रयत्न तुम्हाला हवे तसे यश देतील आणि काम यशस्वीपणे पूर्ण होतील. तुमच्या सहकाऱ्यांसोबत उत्तम संवाद साधा आणि तुमच्या कल्पना शेअर करा.
हा काळ नवीन सहकार्य सुरू करण्यासाठी उत्तम आहे, जे भविष्यात तुमच्यासाठी अनेक फायदे देऊ शकते. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करेल, जे एखाद्या नव्या सुरुवातीच्या, प्रकल्पाच्या किंवा जीवनातील नव्या पैलूच्या स्वरूपात दिसून येऊ शकते. तुमच्या दैनंदिन जीवनात काही असे बदल जाणवतील जे तुमच्या मानसिक आणि भावनिक पातळीवर सकारात्मक प्रभाव टाकतील. हा काळ तुमच्या जुन्या सवयी बदलण्यासाठी किंवा काही नवीन सर्जनशील उपक्रम अंगीकारण्यासाठी योग्य ठरू शकतो. हा तो क्षण आहे जेव्हा तुम्ही तुमच्या सर्जनशील क्षमतेला वाव देऊन तुमच्या जीवनाला नवीन दिशा देऊ शकता.